बाबाच्या कृपेने पुरा विदेशात सायकलचे पंचरवाले आणि बेवडे लोक विचार करण्यासारखा मार्ग आहे. काय मिळाय, किती जे जे आले या मार्गात त्यांची किती म्हणजे किती उन्नती झाली, तुम्ही विचार करा. मग त्या पद्धतीने वागायला पाहिजे, राहायला पाहिजे, चर्चा बैठकीत जायला पाहिजे, पण जात नाही. द्वापार कृष्णानं त्या इंद्राची पूजा बंद करायला लावली होती. त्या इंद्रानं का केलं? खूप जोरदार पाऊस सोडला आणि त्या
मैंने जो तो वापरायला अच्छा वापरायचं.
हाँ, रिकॉर्डिंग के
द्वारकावासीला शेवटी गोवर्धन पर्वत उचलावा लागला. या श्रीकृष्णाला गोवर्धन पर्वत
जो मन को नियंत्रण
बहुत तेज प्रसाद नाही खरी हमारे.
उचलून त्यांचे संरक्षण करावं लागला. पण आपण आपल्या बाबांनी सगळे देव केलं, काय केलं?
बरोबर,
कोणावर तरी आपत्ती आली का? घडीभरात मिनिटात तो एका तासात सगळे दुःख
करेक्ट.
वही शत्रु है.
दूर झाले.
वही शत्रु सबसे बड़ा शत्रु इतना चंचल.
हे आत्मचिंतन करा, आत्मचिंतन करा.
गलत.
भक्ती विना उद्धार नाही जीवाचा, आणि भक्तीसाठी निर्धार.
सही बात.